नमस्कार. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण 2025मधील महत्त्वाचे पुरस्कार पाहणार आहोत. तर बघा, 25 जानेवारी 2025 रोजी एकूण 139 पद्म पुरस्काराची घोषणा करण्यात आली. किती? 145. बघा, पद्म पुरस्कार 2025 सर्वात महत्त्वाचा पुरस्कार आहे. टोटल किती जणांना दिलेत? 139. बघा, राज्यसेवा नुकतीच मागची जी झाली तिला विचारलं होतं. मल्टिपल प्रश्न कसं विचारतात बघा करंट अफेअरवर. तर असं विचारलं होतं की 2024ला किती टोटल पद्म पुरस्कार दिले, त्यामध्ये पद्मविभूषण किती होते, पद्मभूषण किती होते, महिला किती होत्या, असा प्रश्न, असे 4 सेंटेन्स होते. तर तुम्हाला आता 2025चं सर्व माहीत पाहिजे की टोटल किती आहेत, त्यामध्ये पद्मविभूषण किती आहेत, पद्मभूषण किती आहेत, पद्मश्री किती आहेत आणि महिला किती आहेत, एवढं तरी तुम्हाला माहीत पाहिजे. तर बघा, टोटल किती आहेत? टोटल आहेत 139. आता याला लक्षात कसं ठेवायची त्याची ट्रिक केलेली बघा. तर ट्रिक अशी आहे की माझ्या मित्राला पद्म पुरस्कार भेटला, अशी ट्रिक आहे. माझ्या मित्राला, माझ्या सर्व मित्रांना पद्म पुरस्कार भेटले, म्हणजे टोटल एवढे आहेत. आता मित्राला असं का म्हणलं मी? कारण मित्राला जर आपण असं इंग्रजीत लिहिलं तर त्याची सुरुवात MIT अशी सुरुवात होते MIने. तर M हा ABCDनुसार 13 नंबरला येतो आणि I हा ABCDनुसार 9 नंबरला येतो, म्हणून 13 आणि त्यावर 9 किती झाले? 139. मग असं लक्षात ठेवा की माझ्या मित्राला पद्म पुरस्कार भेटला, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणजे टोटल 139 आहेत. त्यानंतर 7 हे पद्मविभूषण आहेत. 7 किती आहेत बघा. पद्म पुरस्कारामध्ये सर्वोच्च जो पुरस्कार असतो तो असतो पद्मविभूषण. पद्म पुरस्काराच्या 3 कॅटेगरी असतात. सर्वात वरच्या स्तरावर पद्मविभूषण असतात, त्यानंतर पद्मभूषण असतात आणि त्यानंतर पद्मश्री असतात. तर सर्वात वरच्या स्तरावर पद्मविभूषण असतो, त्याला आपण गोल्ड मेडल म्हणू, याला गोल्ड मेडल म्हणू, याला ब्रांज, याला काय म्हणू, सिल्वर म्हणू आणि याला ब्रांज म्हणू. बघा, याला काय म्हणायचं? गोल्ड म्हणायचं, याला सिल्वर म्हणू आणि याला ब्रांज म्हणू. का तर ट्रिक सांगतो बघा. गोल्ड मेडल पद्मविभूषणला आपण काय म्हणायचं? गोल्ड मेडल म्हणू. मग गोल्ड मेडल का म्हणलं? कारण गोल्डचा जो जी आहे तो ABCDनुसार 7 नंबरला येतो, म्हणून G7 असं लक्षात ठेवा. G7 म्हणजेच गोल्ड मेडल 7 जणाला भेटलेत. त्यानंतर 19 हे सिल्वर भेटलेत. बघा, याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. सिल्वर, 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 पद्मभूषणला आपण सिल्वर मेडल म्हणू, कारण सिल्वरचा जो एस आहे तो ABCDनुसार 19 नंबरला येतो. किती? 19, म्हणून सिल्वर मेडल असं म्हणू याला. आणि बाकीचे राहिलेले मग पद्मश्री किती आहेत? 113 आहेत असं लक्षात ठेवा. त्यानंतर 13 महिला आहेत बघा, 13 महिला. आता याला महिलाला आपण इंग्रजीत काय म्हणतो? वुमन. मग वुमनचा जो W आहे ते 23 नंबरला येतो. सॉरी, किती? 23 आहेत महिलांना. तर वुमनचा जो W आहे तो किती नंबरला येतो? 23 नंबरला येतो. म्हणून महिला किती आहेत? 23. तर अशा प्रकारे हा आता टोटल किती भेटले, त्यामध्ये पद्मविभूषण किती, पद्मभूषण किती आणि महिला किती, हे संपूर्ण आपण ट्रिक्सनुसार पाहिलं. त्यानंतर आता पद्मविभूषण नेमके कोण कोणाला भेटले ते आता आपण एकदा पाहू. तर बघा, पद्मविभूषण मिळणारे हे 7 आहेत. त्यामध्ये दुव्वर नागेश्वर रेड्डी, जगदीश सिंह खेचर, जगदीश खेचर, त्यानंतर कुमुदिनी रजनीकांत लखिया, त्यानंतर लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम, वासुदेव नायर, त्यानंतर ओसामू सुझुकी हे जपानचे आहेत बघा. सुझुकीची जी सुझुकी मोटरसायकल आहे तिचे ते निर्माते आहेत, त्यांची ती कंपनी होती सुझुकी मोटरसायकलची. त्यानंतर शारदा सिन्हा, हे एवढे 7 जण आहेत. यामध्ये 3 मरण होते बघा शेवटचे, वासुदेव नायर, ओसामू सुझुकी आणि शारदा सिंह. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा, वासुदेव आणि शारदा, वासुदेवची गर्लफ्रेंड शारदा असं लक्षात ठेवा. वासुदेव त्यांची गर्लफ्रेंड शारदा किंवा लक्ष असं त्यांची बायको म्हणा, वासुदेव आणि त्यांची बायको शारदा हे सुझुकी मोटारवर जात होते. सुझुकी टू व्हीलरवर जात असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. मग म्हणून ह्या तिघांना मरणोत्तर आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार भेटला असं लक्षात ठेवा. त्यानंतर बाकी 4 वर असं लक्षात ठेवा. रेड्डी एक आहे, खेहर एक आहे, लखिया एक आहे आणि सुब्रमण्यम. हे वरचे 4 लक्षात ठेवा आणि हे खालचे 3 असं स्टोरीसारखं लक्षात ठेवा. वासुदेव ही त्यांची बायको शारदासोबत सुझुकी या मोटरसायकलवर जात असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांचा काय झाला मग मृत्यू झाला. म्हणजे हे तिघांना मरणोत्तर असा भेटलेला आहे. तर अशा प्रकारे पद्मविभूषण तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पद्मश्री पद्मभूषणमध्ये फक्त महाराष्ट्राचे लक्षात ठेवायचे. पद्मभूषण किती आहेत म्हणजे सिल्वर, पद्मभूषणला आपण ट्रिक्सनुसार काय म्हणलेलं आहे सिल्वर, सिल्वर, मग सिल्वरचा एस हा 19 नंबरला येतो, म्हणजेच पद्मभूषण किती आहेत 19 आहेत. त्यामध्ये फक्त महाराष्ट्रातले कोण कोण आहेत तेवढं लक्षात ठेवायचं. तर बघा महाराष्ट्रामधले पद्मभूषण मनोहर जोशी, बघा जे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते मनोहर जोशी, त्यांना भेटलेला आहे मरणोत्तर. त्यानंतर पंकज उधास यांनासुद्धा मरणोत्तर भेटलेलं आहे, हे पण महाराष्ट्राचे आहेत. आणि त्यानंतर शेखर कपूर हे पण महाराष्ट्राचे आहेत. पद्मभूषणमध्ये तुम्हाला फक्त महाराष्ट्राचे कोण कोण आहेत हे विचारलं जाईल, म्हणून फक्त महाराष्ट्राचे लक्षात ठेवा. त्यानंतर पद्मश्रीमध्ये सुद्धा तुम्हाला महाराष्ट्राचंच विचारलं जाईल, तर ते एक लक्षात ठेवा. त्यामध्ये बघा अच्युत पालव, अरुंधती भट्टाचार्य, अशोक सराफ आणि अश्विनी भिडे हे महाराष्ट्रातील पद्मश्री आहेत, एवढे लक्षात तुम्ही ठेवा. त्यानंतर आणखी काही महाराष्ट्राचे पद्मश्री आहेत हे बघा, सुभाष शर्मा, वासुदेव कामत, विलास डांगरे, मारुती चितमपल्ली आणि चैत्राम पवार. विशेष करून चैत्राम पवार लक्षात ठेवा, कारण त्यांना पहिला कोणता पुरस्कार भेटला होता तर त्यांना पहिला पर्यावरण पुरस्कार, बांबूंचं त्यांनी शेतीला हे केली होती, तर त्यासाठी त्यांना तो पहिला पुरस्कार भेटला होता. त्यानंतर जसपिंदर नरुला आणि राणेंद्र भानू मुजुमदार एवढे तुम्ही लक्षात ठेवा.
त्यानंतर आता आपण क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार पाहू. तर बघा, क्रीडा क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024. आता हा कोणाकोणाला दिला? तर हा 2024चा जो पुरस्कार आहे तो 4 जणांना दिलेला आहे 2025मध्ये. बघा, घोषणा कधी झाली होती? 2 जानेवारी 2025ला. वितरण 17 जानेवारी 2025ला राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण होत असते. आणि कोणत्या मंत्रालयातर्फे दिले जातात? तर युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयातर्फे दिल्या जातात. तर याचे स्वरूप आहे 25 लाख. किती रुपये दिले जातात? 25 लाख, प्रशस्तीपत्र आणि पदक. मागील 4 वर्षात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना ते दिले जातात. आणि पहिला खेलरत्न पुरस्कार कोणाला दिला होता? तर विश्वनाथ आनंद यांना 1992ला दिला होता. 2021 पूर्वी याचे नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होते. 2021 नंतर याच पुरस्काराचे नाव मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे केलेलं आहे. तर आता कोणते 4 जण आहेत ते त्यांना हा 2024चा खेलरत्न मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार भेटला? तर हे ते 4 जण आहेत. गुकेश डी म्हणजे डी गुकेश, त्यानंतर हरमनप्रीत सिंग, त्यानंतर प्रवीण कुमार आणि मनु भाकर. बघा, डी गुकेश हे बुद्धिबळाचे आहेत, हे तुम्हाला माहीत असेल चांगलं, तामिळनाडूचे आहेत ते, बुद्धिबळपटू आहेत ते. त्यानंतर हरमनप्रीत सिंग हे हॉकी खेळाडू आहेत पंजाबचे. त्यानंतर प्रवीण कुमार पॅरा ॲथलेटिक्स उत्तर प्रदेशचे आहेत. आणि मनु भाकर हे तर सगळ्यांनाच माहीत आहे, यांनी मनु भाकर हिने आपल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 पदक मिळवलेले आहेत, 2 कांस्य पदक मिळवले आहेत मनु भाकर यांनी शूटिंगमध्ये, या हरियाणाच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण महत्त्वाचे पुरस्कार या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.